महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून वादंग पेटलेला असताना आता या वादात मुघल वंशज प्रिन्स याकूब हबीबुद्दीन तुसी यांनी थेट एंट्री घेतली आहे. हिंदू संघटनांकडून औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी मागणी होत असताना तुसी यांनी राष्ट्रपतींना पत्र पाठवून कबरीच्या संरक्षणाची मागणी केली आहे. आपल्याला मुघल कुटुंबाचा वारसदार म्हणवणाऱ्या तुसी यांनी हे पत्र भारताच्या राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि स्थानिक पोलीस प्रशासनाला पाठवले आहे. या पत्रात त्यांनी कबरीच्या संरक्षणाची मागणी करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. प्रिन्स तुसी यांनी पत्रात असे लिहिले आहे की औरंगजेब याचा जन्म भारतात झाला आणि ते भारतातच मृत्यू पावला. यामुळे त्याच्या कबरीला धक्का लावण्याचा कोणताही विचार संविधानाच्या विरोधात जाईल. औरंगजेबाची कबर ही वक्फच्या ताब्यात असून ती भारतीय पुरातत्व विभागाच्या संरक्षणाखाली आहे. त्यामुळे कोणत्याही समाजाला किंवा गटाला ती तोडण्याचा अथवा हलवण्याचा अधिकार नाही. सध्या काही लोक राजकीय फायदा मिळवण्यासाठी इतिहासाची तोडमोड करत आहेत आणि समाजात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. ही अत्यंत धोकादायक प्रवृत्ती आहे आणि याला वेळीच आळा घालणे गरजेचे आहे. तुसी यांनी आपल्या पत्रात असेही लिहिले की शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील संघर्ष हा हिंदू मुस्लिम संघर्ष नव्हता, तर दोन बादशहांमधील सत्ता संघर्ष होता. औरंगजेबच्या सैन्यात अनेक हिंदू सरदार होते, तसेच शिवाजी महाराजांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सरदार होते. हा इतिहास संपूर्ण जगाला माहिती असताना काही विशेष गट आपल्या हेतूने चुकीचे प्रचार करत आहेत. जर औरंगजेब इतका कट्टरपंथी असता तर त्याने अजंठा वेरूळ येथील प्राचीन लेणी उद्ध्वस्त केली असती, पण तसे नाही झाले. उलट औरंगजेबने अनेक मंदिरांना अनुदान दिले होते. यामुळे उज्जैनच्या महाकाल मंदिरासह आसाममधील कामाख्या मंदिराचाही समावेश आहे, असे तुसी यांनी पत्रात म्हटले, आम्ही नाही. याशिवाय तुसी यांनी औरंगजेबच्या कबरीच्या मुद्द्यावरून पेटलेल्या वादामुळे देशात अशांतता माजू शकते अशी भीती व्यक्त केली आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये त्वरित पावले उचलावी आणि कबरीच्या संरक्षणासंबंधित योग्य ते निर्णय घ्यावा अशी त्यांनी मागणी केली आहे. त्यांनी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना विनंती केली आहे की धार्मिक तेढ वाढवणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी आणि या वादामुळे कोणत्याही समाजाच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तसेच प्रिन्स तुसी यांनी महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका केली. त्यांनी नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून मुख्यमंत्री यांच्या वक्तव्यामुळे जातीय सलोख बिघडत असल्याचे म्हटले आहे. एका जबाबदार पदावरील नेत्याने अशी वादग्रस्त विधाने करू नयेत असा इशारा त्यांनी दिला. तसेच फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत अशा वादांना चालना देणाऱ्या राजकीय व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची गरज असल्याचे त्यांनी म्हटले. औरंगजेबाच्या कबरीवरून पेटलेला हा वाद काही राजकीय नेत्यांसाठी संधी बनला आहे तर काहींसाठी डोकेदुखी. काही विशेष गटांनी या प्रकरणावर भूमिका घेतली असून औरंगजेबाच्या कबरीला हात लावल्यास महाराष्ट्र पेटेल असे इशारे देण्यात आले. मात्र हिंदू संघटना आपली भूमिका ठाम ठेवत आहेत आणि कबर हटवण्याच्या मागणीवर ठाम आहेत. यामुळे पुढील काळात महाराष्ट्राचे राजकीय वातावरण अजून तापण्याची शक्यता आहे. प्रिन्स तुसी याच्या या पूर्ण वक्तव्यावर आणि त्याच्या पत्रावर तुम्हाला काय वाटते? महाराष्ट्रात चाललेले राजकारण आणि देशात अंतर्गत जातीय तेढ यावरून तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.